हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण गावरान पद्धतीचं बेसन करणार आहे. कोणी कोणी याला झुणका म्हणतात, कोणी कोणी चूनसुद्धा म्हणतात. तर याच्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो, लसूण, सांबार, हिरवी मिरची आणि पालक घेतलेला आहे. बेसन इथे मी भिजवून घेतलेला आहे. भिजवून म्हणजे पातळ करून ठेवलेलं आहे. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल कमी जास्त करू शकता तुम्ही. मी एकदम जास्तही नाही टाकलं आणि एकदम कमीही नाही टाकलं. तेलाला छान असं तापू दिलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदे टाकून घेतलेले आहे. तर इथे बघा, मी कांद्याला ना फिरवून घेत आहे. तर कांदा मी छोटे छोटे दोन घेतलेले आहे. तर कांदा थोडासा जास्तच घ्याल, बेसनामध्ये बेसन हे छान होते. कांद्याला छान सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. लसूणचा मी एक गाठा घेतलेला आहे. लसणाला एकदम बारीक न करता जाडसर असं त्याच्यावरती कुटून घेतलेलं आहे खलबत्त्याच्या दगडाने. यालासुद्धा फिरवून घ्यायचं आहे आणि छान असा स्मेल येऊ द्यायचा आहे. तर बघा, इथे छान असा स्मेल येत आहे आणि वरतून थोड्याशा एकदम मिरच्या टाकते. ह्या मिरच्या खूप जास्त तिखट आहे, तर मी दोन मिरच्या टाकत आहे. जर तुम्हाला मिरच्या टाकायच्या नसेल तर तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता. मी इथे दोन्हीही टाकणार आहे. तर बघा, टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा मी टोमॅटो घेतलेला आहे. बेसनामध्ये टोमॅटो खूप छान लागते. फिरवून घेते. पालक छान कापून मी धुवून याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. खरं तर आपण याला पालक बेसनसुद्धा म्हणू शकतो, कारण की याच्यामध्ये आपण पालक ॲड केलेले आहे. तर पालक ॲड केल्याने खूप जास्त बेसन चविष्ट होते. तुम्ही एकदा ना अशा प्रकारचं बेसन करून बघा, तुम्हाला ना खूप जास्त आवडेल अशी मी गॅरंटी देते. तर फ्रेंड्स, माझ्या रेसिपी ह्या खूप जास्त सिम्पल आणि कमी तेलातल्या, कमी मसाल्यामधल्या अशा असतात आणि खायला पण एकदम भारी असतात. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. तर यालासुद्धा फिरवून घेत आहे. फिरवून घ्यायचं आहे छान. आणि मी स्वतः सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः माझ्या रेसिपीज ह्या अनुभवून बघा आणि तुम्ही मग स्वतः मला सांगा कमेंट्स करून. तर वरतून मी फोडणीमध्ये सुद्धा सांबार टाकून घेतलेला आहे आणि याला छान फिरवून घेत आहे मी. तर बघा फ्रेंड्स, इथे मी फिरवून घेतलेला आणि वरतून मी थोडंसं तिखटसुद्धा ॲड करत आहे. जर तुम्हाला तुम्ही कोणतेही एक एक टाकू शकता, तिखट किंवा हिरवी मिरची टाकू शकता किंवा दोन्हीही टाकू शकता. मी इथे दोन्हीही याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता कमी गॅसवरती याला झाकून घेऊया. तर एखादं मिनिट किंवा 2 मिनिटे झाकून घेऊया, म्हणजे टोमॅटो वगैरे छान आपले स्मॅश होऊन जाईल. तर बघा, टोमॅटो वगैरे छान आपले स्मॅश झालेले आहे.
मी चमच्याच्या सहाय्याने त्याला अशी दाबून घेत आहे. तर बघा, स्मेल एकदम भारी येत आहे. कुठलाही मसाला वगैरे काहीही घातलेला नाही आहे. खरं तर बेसनामध्ये मसाला हा घालतच नसते. तर एकदम सिंपल साध्या सरळ गावरान पद्धतीने मी हे बेसन करून दाखवत आहे. तर बघा, बेसन मी याच्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला बेसन किती करायचं आहे क्वांटिटी बघून तुम्ही करू शकता. तर मी इथे थोडंच केलेलं आहे. तर बघा, पाणीसुद्धा टाकून घेत आहे. ज्या वाटीने मी बेसन घेतलेलं आहे त्याची अर्धी वाटी मी बेसन अर्धेपेक्षाही कमी घेतलेलं आहे आणि त्या वाटीभर पाणी टाकून त्याला भिजवून घेतलेलं आहे, पातळ करून घेतलेलं आहे. आणि मग नंतर त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपण पाण्याची कन्सिस्टन्सी बघत बघत टाकूया. परत वरतून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता फ्रेंड्स, छान असं बेसन मिक्स झालेलं आहे. कमी गॅसवरती याला एकदम कमीही नाही आणि एकदम मोठाही नाही, तर याला शिजू द्यायचा आहे. सांबार टाकून घेतलेला आहे थोडासा वरतून, भरपूर असा टाकला तरी चालेल. मी फोडणीमध्ये सुद्धा टाकून घेतलेला आहे. तर तुम्हाला आता दिसत असेल व्हिडिओमध्ये बेसनाला असे बबल्स येत आहे. तर असंच आपल्याला छान शिजू द्यायचं आहे कमी गॅसवरती. तर बेसनाला खूप भारी अशी जबरदस्त टेस्ट येते. तर याच्यावरती ना तुम्ही सांबार टाकून घ्यायचा आहे भरपूर सारा. तर थोडं फिरवून घेऊया आपण, अधेमध्ये फिरवत राहायचं आहे. आणि आता ना याच्यावरती आपण झाकून घेऊया. तर कमी गॅसवरती याला शिजू द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं झाल्यानंतर आपलं बेसन हे बघा जवळपास रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारचं बेसन आपलं शिजून रेडी झालेलं आहे. तर शिजल्यानंतर बेसन हे वरतून बबल्स येते आणि वरती तेलसुद्धा येते. तर बघा, आपलं बेसन शिजून रेडी झालेलं. आणि बघा फ्रेंड्स, हे बेसन आहे ना भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत एकदम भारी खायला लागते. तर तुम्ही प्लीज एकदा अशा प्रकारचं ट्राय करून बघा. तर भेटूया फ्रेंड्स परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तर फ्रेंड्स, तोपर्यंत तुम्ही माझे चॅनलवरती रेसिपीजचे व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि छान छान ट्राय करून बघा. आवडले तरच सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा आणि कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.